पुढची बातमी पाहूयात. अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं यासाठी मिटकरींनी पुन्हा एकदा विठ्ठलाचं त्याच्याकडे साकडं घातलंय. पुढच्या वर्षी विठ्ठलाची शासकीय महापूजा अजित पवार यांच्या हस्ते मुख्यमंत्री म्हणून व्हावी असं साकडं आमदार अमोल मिटकरी यांनी घातलंय. तर माळेगाव कारखान्यात अजितदादांचं पॅनल विजयी व्हावं अशी इच्छाही त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी चुरशीची निवडणूक होते आहे असं दाखवलं जातं आहे, ती निवडणूक अजितदादा प्रचंड मताधिक्यानं जिंकून गोरगरिबाला कष्टकऱ्याला न्याय देण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न करतायत त्यांच्या हाताला बळ येवो. शासकीय महापूजा पांडुरंगाची अजितदादांच्या हस्ते पुढच्या वर्षी सपत्नीक घडो आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, या आसमानी सुलतानी संकटात न अडकता त्याला त्याची भरभरून आबादानी हो, हेच साकडं आणि प्रत्येकाच्या परिवाराला पांडुरंगाने सुखासमाधानानं आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्रावर कुठलंही संकट येऊ नये हे साकडं मी पांडुरंगाला घातलं.